Let the party begin. आपण सुरुवात करूया मयूर सरांपासून. सर, डॉक्टर ते फिल्म प्रोड्युसर डिरेक्टर ही जर्नी कशी झाली?
मी गायनेकोलॉजिस्ट आहे आणि कोपरगाव म्हणजे शिर्डीजवळ आमचं हॉस्पिटल आहे, माझी मेडिकल प्रॅक्टिस आहे. पण नाट्यक्षेत्राची मला अ, विशेष आवड आधीपासूनच आहे.
येस,
मी स्वतः थिएटर करतो, राज्यनाट्य स्पर्धा असतील, इंटर कॉलेजिएट स्पर्धा असतील, तिथे मी आम्ही परफॉर्म करत करत ती आवड जपण्याचा प्रयत्न मी आजच्या तारखेपर्यंत करतोय नाटका थ्रू. ती आवड मला कुठेतरी मार्ग दाखवत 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 या मोठ्या सेवन्टी एम एम स्क्रीनपर्यंत घेऊन आली असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यात एवढ्या दिग्गजांसोबत मला काम करायला मिळालं हे तर म्हणजे खरं तर हे माझं भाग्य आहे असं मी समजतो.
नटाच्या आयुष्यात सिनेमा खूप महत्त्वाचा असतो आणि तो फक्त शूट होणं नाही तर तो रिलीज होणंही खूप अ, महत्त्वाची गोष्ट असते. आमची मेहनत असते आणि मायबाप रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हा हेतू असतो.
बरोबर,
त्यामुळे लग्नकल्लोळ एक मार्चपासून संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय आणि अ, आम्ही ते प्रमोशन करतोय याचा आनंद आहे.
राईट
कारण अ, लग्नकल्लोळ नावाप्रमाणे एनर्जी आहे, पण लग्नात ज्या सगळ्या गोष्टी होतात ते आपल्या आयुष्यातही होतात आणि कल्लोळ हा खूप वेगळ्या पद्धतीने आपण घेतो.
राईट.
तर हा कल्लोळ होतो आणि तो अ, निस्तारताना किंवा तो परत नीट करण्यासाठी जी काही धावपळ ह्या सगळ्या कलाकारांची लागते त्या सिनेमात आहेत लग्न कल्लोळमध्ये.
मी आजपर्यंत ज्या भूमिका केल्या होत्या त्या थोड्या इंटेन्स, गंभीर, शांत, सोज्वळ अशा होत्या. हे कॅरेक्टर अजिबात तसं नाही आहे. सो मेकर्सला thank you की ह्या कॅरेक्टरसाठी माझा विचार केला आणि thank you Jitu sir, आमचे रायटर जितेंद्र परमार आहेत, त्यांनी इतकी सुंदर स्क्रिप्ट लिहिली आणि मला इतकं सुंदर पात्र दिलं. ऑथर बॅक्ट आपण कॅरेक्टर जे म्हणतो ते तुम्ही लिहिलं होतं आणि असं खूप कमी वेळा ॲक्टरच्या वाट्याला येतं. म्हणजे ॲक्टरला फक्त ते डायलॉग्स नीट पोचवणं इतकंच काम उरतं जर लिखाण करेक्ट झालं असेल तर. आणि लग्नावर आणि डिवोर्सवर, रिलेशनशिप्सवर एका वेगळ्या पद्धतीने भाष्य करणारा लाईट मोडवर पण त्यातही काही इंटेन्स गोष्टी सांगणारा असा हा चित्रपट आहे.
युजली एखादी टीम घट्ट बनवण्यासाठी खूप वर्कशॉप्स घेतले जातात, मग त्यांचं आईस ब्रेकिंग होऊ दे, हे इकडे केलं नव्हतं. आम्ही भेटलो पण त्यात ते कधी हा बॉन्ड झाला हेच कळलं नाही. तसंच मयुरी आणि माझी केमिस्ट्री सुद्धा आज आत्ताही बोलत असताना मी हा विचार केला की यावर कधी कामच केलं नाही आम्ही, की आपली केमिस्ट्री मग काय करूया, मग हे असं करूया. It just happened. म्हणजे it is की we were just a characters. आम्ही आमचे कॅरेक्टर्स जगत होतो आणि ते जगत असल्यामुळे आत्ता लवकरच सिनेमा तुम्ही सगळे सुद्धा बघणार आहात, पण आम्ही जेव्हा सिनेमा आधी पाहिला तेव्हा असं झालं की हो किती छान सगळं हे आलं आणि you actually feel for those characters. मी सिद्धार्थला कसं विसरू शकतो? अनेकदा त्याला मी भेटलोय आणि अनेकदा कायम त्याची एनर्जी आणि you know की सगळ्यांबरोबर चांगलं हे पाहिलंच होतं. रेड कार्पेट्सवर असो, इव्हेंट्सवर असो, कधीच काम केलं नव्हतं एकत्र, पण कायम आवडायचं आणि माहिती असायचं, मस्त वाटतं भेटलं की मस्त वाटतं, कधीच काही हे नाही.
बरोबर.
पण काम करताना माणूस कसा असतो, कारण की दोन हिरो एका फिल्ममध्ये आहेत म्हटल्यानंतर खूप इन्सिक्युरिटीज असतात दोघांमध्ये थोडंफार, मग हा हे काय.
हां.
तर इकडे मी कॉन्ट्रास्ट पाहिलंय. म्हणजे मी हेही नाही म्हणणार की ते इन्सिक्युरिटी नाही वाटू दिली, कारण की ती नाहीच वाटू दिली कधीच नाही, ना काम करताना ना आत्ता प्रमोशन्स असो. म्हणजे उलट माझं असं होतं की बऱ्यापैकी ना ऍक्टर्स आम्ही खूप असं स्वतःचं स्वतःबद्दल जास्त बोलणं असतं, तर तो स्वतःला विसरून माझ्याबद्दल जास्त सांगतो आणि हे मी कधीच पाहिलं नाही.
बरोबर.
तर हे एक गुण त्याच्याकडून इतका शिकण्यासारखं आहे की आपल्या बरोबरच सगळ्यांसाठी सगळे मिळून एकत्र ग्रो होऊया, हे ह्याच्याकडनं आज मी नक्कीच शिकतोय आणि Hats off to him.
ॲब्सोल्युटली.
भूषणबद्दल बोलायचं झालं तर मला खूप बरं वाटतं. म्हणजे आम्ही आम्ही सगळेच पहिल्यांदा एकत्र काम करतोय.
अच्छा.
विद्याताई, अमिता, भूषण, मयुरी, मी, आम्ही ही तर पहिल्यांदा जी भट्टी जमते ना ती ठरवून नाही जमत, ती वेवलेंथ जुळते.
बरोबर आहे.
आणि आमचं तसं झालं होतं की सगळेजण जुळलेत किंवा एकत्र आले ते सिनेमासाठी.
राईट.
सो प्रत्येकाचं कॅरेक्टर आणि प्रत्येकजण प्रत्येक आता माझं खूप कौतुक होत होतं, पण प्रत्येकजण हे ह्या आज या पोझिशनला आहेत कारण ते चांगले ऍक्टर्स आहेत.
पण मला खूप दडपण आलं होतं अ, जेव्हा आम्ही शूटिंग करत होतो, कारण इतके सगळे अ, गाजलेले नावाजलेले ॲक्टर्स आणि मी जरा नवखी आहे, म्हणजे कम्पेअर टू देम. पण तुम्ही ॲक्टर असताना ॲट the same time तुम्ही माणूस म्हणून कसे वावरताना हे खूप इम्पॉर्टंट आहे.
राईट. राईट.
आणि हे सगळेच माणूस म्हणून इतके भारी आहेत ना, त्यामुळे मला नंतर जरा दडपण कमी झालं होतं. Thank you so much all of you.
निर्माता म्हणून पहिलं पाऊल जे आपण टाकतो आणि पहिली निर्मिती जी करतो ना, ती खरंच मला ते केल्यानंतरच समजलं की काय असतं ते. पण योगायोगाने मला टीम इतकी चांगली मिळाली की अ, ते दडपण जे येत होतं, आलं नाही असं नाही, येत होतं, पण प्रत्येक टप्प्याला कोणीतरी माझ्या मागे होतं किंवा माझ्यासोबत होतं. ते दडपण माझ्यापासून बाजूला घ्यायला, मग ती फॅमिली असेल, माझे ॲक्टर्स असतील, डिरेक्टर सर असतील किंवा कोणीही असेल, ज्या ज्या वेळेला मला सपोर्टची गरज वाटली त्या त्या वेळेला कुठेतरी कोणीतरी माझ्यासोबत उभं होतं. आणि मी खरंच निर्माता म्हणून ही गोष्ट खूप अभिमानाने सांगू शकतो की ह्या टीमसोबत आम्ही लग्नकल्लोळ केलाय आणि आता तो प्रेक्षकांसमोर एक मार्चला येतोय.
Wonderful.
Thank you, thank you.
खूप खूप शुभेच्छा सर, खूप खूप शुभेच्छा.
आणि आम्ही दोन पण आणणार.
हा येस, करून टाका घोषणा सर. <laughs>